हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik kitchen तुमचे सर्वांचे स्वागत आहे. अगदी बेस बनवण्यापासून ते पिझ्झा सॉस बनवण्यापर्यंत सगळं काही सांगणार आहे. घरच्या घरी पिझ्झा बेस आणि पिझ्झा सॉस तुम्ही सहज बनवू शकता. बाहेरचे महागडे पिझ्झा खाण्यासाठी मुलं हट्ट करतात. तोच पिझ्झा अगदी स्वस्तात मस्त घरीच बनवला तर मुलंही खुश होतील आणि आपणही. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बनवूया चीज पिझ्झा. एका बाउलमध्ये एक कप मैदा घेऊ, अर्धा चमचा बेकिंग सोडा. तुम्ही चमच्याची साईज बघू शकता, जो नाश्ता करण्यासाठी चमचा वापरतो तो घेतला आहे. एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा साखर, मीठ अर्धा चमचा. व्यवस्थित मिक्स करू. वन फोर्थ कप दही. दही येथे आपल्याला आंबट वापरायचे आहे. जेवढे दही आंबट तेवढा बेस व्यवस्थित बनतो. वरून आणखी दोन चमचे दही घालते. दहीचे प्रमाण कमी जास्त लागू शकते. पाणी न घालता हे पीठ दहीमध्ये भिजवायचे आहे. हे बघा, मळून झाले. आता यावर दोन चमचे तेल सोडू आणि मिक्स करू. आता हे पीठ झाकण झाकून दहा मिनिटं असेच रेस्ट करण्यासाठी ठेवू. तोपर्यंत पिझ्झा सॉस बनवू. One fourth cup tomato sauce. वाटीनी किंवा कपने तुम्ही माप घेऊ शकता. एक चमचा लसूण बारीक तुकडे करून घेतलेला आहे. थोडेसे काळी मिरे powder, chilli flakes one fourth चमचा. लाल बेडगी मिरची मिक्सरला बारीक केली की चिली फ्लेक्स तयार होते. एक चमचा ऑरिगेनो. ऑरिगेनो तुमच्या जवळ नसेल तर काही हरकत नाही, थोडासा ओवा क्रश करून घालू शकता. ऑरिगेनोचा फ्लेवर थोडा ओव्यासारखा असतो. ऑरिगेनोची रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. जेवढे जास्त कमेंट येतील तेवढ्या लवकर ऑरिगेनो कसे बनवायचे याची रेसिपी अपलोड करेन. व्यवस्थित मिक्स करून घेतले. पिझ्झा सॉस तयार झाला. आता रेस्ट करत ठेवलेले पीठ असे परत मळून घेऊ. अगदी मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचे आहे.
हे बघा, मस्त मऊसूत तयार झाले. आता याचा गोळा बनवू आणि थोडा रवा पसरून घेऊ. रव्याऐवजी मक्याचे पीठही वापरू शकता. यावर गोळा ठेवून असे हाताने गोल प्रेस करून बेस बनवू शकता. मी इथे लाटून बनवत आहे. हे बघा, इतका जाड ठेवला आहे, जास्त पातळ नाही करायचा. पिझ्झा बेस हा जाडच असतो. आता साईडने अशा कडा प्रेस करून घेऊ. बेस एका प्लेटवर ठेवण्यासाठी प्लेटला आधी तेल लावून घेऊ. आता बेस प्लेटवर ठेवू. बेसला साईडने प्रेस केले आहे. त्याच्या आतून आपण सॉस लावून घेणार आहे, त्यामुळे कडा प्रेस करून घेतल्या आहेत. आता एका काट्याच्या चमच्याने असे पिझ्झा बेसला होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून पिझ्झा बेस फुगणार नाही. आता या बेसवर पिझ्झा सॉस लावून घेऊ. सगळीकडे व्यवस्थित पसरून घेऊ. काठ सोडून आतल्या साईडला लावून घेऊ. आता यावर चीज खिसून घालू. चीज खिसल्यावर यावर बारीक चिरलेला कांदा घालू. टोमॅटो पण घालून घेऊ. कांदा, टोमॅटो याचे मोठे कापही घालू शकता. आता अशी लांब चिरलेली शिमला मिर्च घालू. कांद्याचे मोठे कापही ठेवले आहेत. तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्याही घालू शकता. पनीर, कॉर्नही घालू शकता. परत एकदा आपण चीज खिसून घालू. मला एक्स्ट्रा चीज पिझ्झा आवडतो, त्यामुळे परत थोडे चीज खिसून घातले. सगळीकडे स्प्रेड करून घेऊ. आता यावर चिली फ्लेक्स घालून घेऊ.
ऑरिगॅनो थोडे स्प्रिंकल करून घेतले. ऑरिगॅनो नसेल तर ओवा आणि मिरेपूड स्प्रिंकल करून घालू शकता. जे आपण काठ सोडले आहेत त्या कडेला असे बोटाने तेल लावून घेऊ. जेव्हा पिझ्झा तयार होईल तेव्हा या कडांवरून आपल्याला समजून जाईल बेस व्यवस्थित तयार झाला आहे की नाही. आता हे आपण बेक करून घेऊ. इथे मी कढईमध्ये थोडे मीठ घालून वरून झाकण झाकून पाच मिनिटं प्रीहीट करून घेतले. कढईमध्ये अशी वाटी किंवा स्टँड ठेवू आणि यावर पिझ्झा प्लेट ठेवू. झाकण झाकून मीडियम फ्लेमवर वीस मिनिटं बेक करू. ओव्हनमध्ये करत असाल तर दोनशे वीस डिग्री सेल्सिअसवर आठ ते दहा मिनिटं बेक करून घ्यायचं आहे. झाकणला इथे होल आहे ते मी कव्हर करून घेत आहे. आपल्याला वाफ जाऊ द्यायची नाही आहे. हे बघा, वीस मिनिटांनंतर काटावरून समजते पिझ्झा तयार झाला आहे. काट गोल्डन दिसत आहेत. पिझ्झा आपला तयार झालेला आहे. चीज ही मेल्ट झालेला आहे. पिझ्झा आता आपण बाहेर काढून घेऊ. गरमागरम पिझ्झा तयार झाला आहे. आता हा पिझ्झा आपण कट करून घेऊ. याचे चार भाग करून घेऊ. हे बघा, छान स्पोंजी झाला आहे. उलटा करून दाखवते, बेस पण परफेक्ट तयार आहे. सुपर पिझ्झा तयार झाला आहे आणि मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय.